भाकर तयार करण्यासाठी लागणारं सामान: तवा, पीठ, हे काय परात, पाण्याचं आणि टोपलं, उलतान.
भगोला. आणि उलतान हे काय?
उलतान, हां, उलतान. ह्या वस्तू लागतात आणि त्यासाठी करणारा माणूस पण लागता, तर ती आमची आई आहे. तर चला आता आपण पीठ घेतलेलं आहे मित्रांनो. हे पीठ किती भाकऱ्याचं आहे?
चार.
चार भाकऱ्याचं पीठ आहे.
हम्म.
ओके. आता बघा मित्रांनो कशी प्रोसेस आहे. आता टाकून घेतलं पाणी, मिक्स करायला लागले आता पाणी. वा, एक हात परातीला, एक हात काला करायला. बघा असं पाणी पण घ्यायला लागतं कधी कधी लागेल तसं, एक्स्ट्रा एक्स्ट्रा पाणी. गरम गरम भाकरी करून खायच्या मित्रांनो, अशा शिका तुम्ही जरा. बघू शकता फ्रेश कसं आहे मस्तपैकी. थोडं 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 घट्ट आता झालं. आता लाडू बनायचं चालू झालेला आहे. तर आता लाडू बनत्याला बघा भाकरीचं. त्या बघा बनला पहिला लाडू. आता या लाडूची करायची भाकर मस्तपैकी आणि ती पीठ ठेवायच्या एका बाजूला कोपऱ्यात लपवून. आता या लाडूची आता खिसाई करायची काय कसं आहे बघा,
हम्म. मळून घ्यायचं चांगलं.
मळून घ्यायचं का? चांगलं मळायला लागतं ना, तेव्हाच भाकर चांगली होते.
हम्म. हम्म.
जेवढं तुम्ही मळणार ना असं तेवढं चवीला लागणार ना.
हम्म.
वा, चांगला बघून घ्या आपली गावठी पद्धत. तरी वा वा पहिली वा काय म्हणायचं त्याला, वाटकन काय काय ते असंही लाकडं आहे तिला पण तीच म्हणायचे ना, काटवट.
काटावर.
तर ती तर नाही आता, पण आता काय परात आहे आता.
करा.
तर चला आता आता भाकरीचा स्टार्ट करणार आहे. दोन्ही हातानं car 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 car. ह्या कसं आहे, हातावरच आहे का नाही अर्धे? वा, असं पाहिजे बघा मित्रांनो. घेतलं पीठ बघा दुसरं सुकं. आता याच्यात अर्ध पिठात आमच्या आता भाकर ह्या कसा धुर्रा उडवत्या पिठाचा. खरंच असं बनवणं आत्ताच्या माणसाला जमतंय का नाही काम आहे बाबा. कसं आहे, एकच नंबर हा. कसं आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करून जावा. असंच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील, है ना.
हम्म.
ऐसे वीडियो मिलता है तो ये बाजरे का भाकरी है, उसको किसको खाना है वो कमेंट कीजिए, उसके घर पे एक एक रोटी हम भेजा जाएगा, है ना. एड्रेस सेंड कीजिए फटाफट. देखो कितना बड़ा हो गया, बघा किती मोठं झालं. मी हिंदी बोलतो कारण माझे सबस्क्रायबर हिंदी आहेत थोडे थोडे, पण भारी वाटतंय. एक नंबर. वा, बघा मित्रांनो किती मोठी झाली. गॅस आपल्या इकडं मस्तपैकी तवा तापलेला आहे आणि इकडे आपल्या भाकरीचं काम चाललंय. वा वा वा, मस्त. ऑलरेडी आता टाकली भाकरी. असं आहे, ऐका नाही भाकरीचा कार्यक्रम.
बाजरीची भाकर बोलते इसको. क्या बोलने का? बाजरी का भाकर. पाणी लावलं ना आता? पाणी लावलं का होतं का या?
लावायला लागतं.
पाणी लावायला लागतं का एका बाजूनं? बघा मित्रांनो, हे आपल्याला काय माहिती नाही आहे, पण आईला विचारून सगळं सांगतोय. बघा ते तिकडं होतंय मस्तपैकी. झाला आता फुगायला लागले थोडी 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 थोडी. बघा असे उलटायला पण आले पाहिजे, आपल्याला काय जमणार नाही त्याचं, है ना. झालं बघा भाकरी कशी येते बघा आता.
त्यावर दुसरे मळून घ्यायचे असते.
त्यावर दुसरी मळून घ्यायची का?
हम्म.